मित्रांनो, तुमच्या घराच्या रक्षणासाठी आजच तुमच्या घराच्या बाहेर मुख्य दाराला लावा ही वस्तू. मित्रांनो, ही वस्तू तुमच्या घराचे रक्षण करेल. तुमच्या घरात कोणतीही वाईट शक्ती, वाईट ऊर्जा, नकारात्मकता किंवा कोणाच्याही नजर बाधा लागू देणार नाही. तुमच्या घराचे तर रक्षण होईलच, त्यासोबतच तुमच्या परिवाराचे सुद्धा वाईट शक्तीपासून, नकारात्मकतेपासून, राहू केतूपासून, कोणाच्या वाईट नजरेपासून, रोगापासून, आजारापासून रक्षण होईल. ही वस्तू म्हणजे पंचमुखी हनुमानाची प्रतिमा आहे. मित्रांनो, पंचमुखी हनुमानाची प्रतिमा घराबाहेर मुख्य दरवाजाला लावल्याने खूप सकारात्मक आणि आध्यात्मिक फायदे होतात. पंचमुखी हनुमान हे पंचदिशांचे रक्षण करणारे देव मानले जातात. पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण आणि आकाश दिशा त्यांच्या या पाच मुखांमध्ये विशेष शक्ती असते, जी नकारात्मक ऊर्जा, दृष्टदोष, तंत्रमंत्र, भय आणि अज्ञात संकटापासून आपल्या घराचे रक्षण करते. मुख्य दरवाजाच्या वरच्या साईडला, वरच्या बाजूला पंचमुखी हनुमानाची प्रतिमा लावल्यास घरात शुभत्व नांदते, मानसिक शांतता लाभते आणि वास्तुदोष दूर होतात. ही प्रतिमा एक स्वरक्षक कवच निर्माण करते, जे घरातील सदस्यांना अपघात, आजार आणि आर्थिक अडचणींपासून सुद्धा वाचवते. तसेच ही प्रतिमा शत्रू बाधा, वाईट नजरेचा त्रास किंवा अन्य अदृश्य त्रासांपासून सुद्धा आपल्या घराचे, परिवाराचे रक्षण करते. पंचमुखी हनुमानाचे पवित्र दर्शन प्रत्येक वेळी घरात शिरताना एक दिव्य अनुभूती देते आणि भक्तिभाव वाढवते. या प्रतिमेच्या प्रभावामुळे घरात सात्विक वातावरण निर्माण होते आणि देवतेच्या कृपेने आयुष्य सुख समृद्धीने भरून जाते. त्यामुळे शक्य असल्यास आपल्या घराच्या मुख्य दरवाजावर पंचमुखी हनुमानाची प्रतिमा आजच त्वरित, लगेचच, लवकरात लवकर योग्य पद्धतीने नक्की लावून घ्यावी. धन्यवाद.